बिर्ला कंपनीच्या सीईआर निधीतून आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते आठ ग्रामपंचायतींना घंटागाडीचं वाटप. महाड औद्योगिक क्षेत्रात नव्याने उभा राहत असलेल्या बिर्ला कंपनीच्या सीईआर निधीतून कंपनी परिसरातील आठ ग्रामपंचायतींना घंटागाडीचं वाटप महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते प्रांताधिकारी डॉक्टर बाणापुरे व बिर्ला कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाड औद्योगिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या आणि नव्याने उभ्या राहत असलेल्या कंपन्यांनी केवळ या क्षेत्रात उत्पन्न न कमवता आपल्या उत्पन्नातील काही वाटा सामाजिक कार्यावरही खर्च करावा, त्यासाठी कंपनीच्या सीईआर व सीएसआर मधील निधीतून परिसरातील ग्रामपंचायतीमधील आरोग्य, स्वच्छता सुधारण्यासाठी व प्रदूषण कमी व्हावं यासाठी उपाययोजना कराव्यात असं आवाहन करत बिर्ला कंपनीने आपल्या सीईआर व सीएसआरचा निधी खर्च करताना लोकप्रतिनिधींचा सल्ला घ्यावा अशा सूचना केल्या. या प्रसंगी प्रांताधिकारी डॉक्टर बाणापुरे यांनी बिर्ला कंपनी उभारण्याचं काम सुरू असून या कंपनीचं उत्पादन सुरू होण्यापूर्वी त्यांच्या सीईआर निधी परिसरातील गावांच्या आरोग्य व स्वच्छतेवर खर्च करणं शासन नियमानुसार बंधनकारक आहे. त्यानुसार प्रशासनाकडून तेरा ते चौदा ग्रामपंचायतीसाठी घंटागाडी देण्याचा प्रस्ताव कंपनी व्यवस्थापनाकडे केला होता. त्यानुसार आज बिरवाडी, नडगावतर्फे बिरवाडी, मोहोत, कांबळे, महाड, पिंपळवाडी, कुसगाव, साकडी या ग्रामपंचायतींना आमदार गोगावले यांच्या हस्ते चावी देऊन इलेक्ट्रिक घंटागाडीचं वाटप करण्यात येत असल्याचं सांगितलं. या प्रसंगी बिर्ला कंपनीचे प्रमुख Mahendra Shekhawat, Arun Shirke, chief security officer major Sandeep Dubey, B D O Smita Patil, Mahad तहसीलदार महेश शितोळे, पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे, शिवसेना तालुका प्रमुख बंधू तरडे, सरपंच सुनील देशमुख आदी उपस्थित होते.
ग्रासिम कंपनी या कंपनीच्या एन्व्हायरमेंट फंडामधून घंटागाडीचं वाटप आपण करणार आहे. जवळपासच्या ग्रामपंचायतीने आपल्याला मागणी केलेली आहे घंटागाडीची, तर सगळ्यांनाच तो आपल्याला तेवढ्या उपलब्ध नसल्यामुळं फक्त आठच आज रोजी उपलब्ध आहेत. आपल्याकडे जवळपास बारा तेरा ग्रामपंचायतीने मागणी केली होती. आज रोजी फक्त आपण आठ ग्रामपंचायतीला आपण आमदार साहेबांच्या हस्ते वाटप करणार आहे. हे ग्रासिम जी कंपनी आहे, आदित्य बिर्ला यांची कंपनी, पेंटची कंपनी, ही कंपनी स्थापन होण्याच्या अगोदर त्यांना एक खर्च करावा लागतो एन्व्हायरमेंट संबंधी, म्हणजे स्वच्छता असेल, आरोग्य असेल, सोलार असेल, या संबंधी त्यांना एक खर्च करावा लागतो. त्याच्यातून ह्या फंड आहे. आपण आज आमदार साहेबांच्या हस्ते त्याचं वाटप करणार आहे. आमदार साहेबांना विनंती करतो मी.